त्यांनी आयोजित केलेल्या कुस्ती मैदानमध्ये काळ्या लांगेचा अजय बन्नावाला लढतोय Sikandar Shaikh बरोबर. लहान पैलवान माग सरकार. सुरुवात झाली कुस्तीला. जोशनी जल्लोष चालू झाला. आरोळ्या चालू झाल्या बाहेरून. शिट्ट्या मारू नका, हा कुस्तीचा फड. अनेक फडांमध्ये माणूस रंगून जातो, पण आज कुस्तीच्या फडामध्ये मराठी माणूस रंगून गेलेला. कुस्तीचा फड, ऊसाचा फड, कीर्तनाचा फड, तमाशाचा फड, फडाफडामध्ये फरक आहे, पण कुस्तीचा फड चाललेला आणि त्या फडामध्ये आपण सगळे जण रंगून गेलेला. एकेरी पट काढला अजय बन्नावालाना. हरियाणाचा पैलवान हजारो किलोमीटरचा अंतर कापून भिगवणला पोहोचलेला आहे. पट काढण्यात महशीर दिसतोय. सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे कुस्तीकडं. फोटोग्राफर टपलेले तो क्षण टिपण्यासाठी. लाईव्ह मैदान चाललेलं आहे. कुस्ती सम्राट युट्यूब चॅनल, आपली कुस्ती युट्यूब चॅनल बघा. तुम्ही जुन्या कुस्त्या हुडकायच्या असतील तर आपली कुस्तीला हुडका. आणि हिंद केसरी युट्यूब चॅनल. हा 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 का कालवा करता? एक वर्षात आणि 2 वर्षात सिकंदर एक नंबरला खेळत नाही. 10, 12, 13 वर्ष झालं कष्ट, मेहनत, चिकाटी, कष्टाच्या जोरावर अनेक प्रसंग आले, त्या प्रसंगावर मात केली सिकंदर शेखनं. अनेक अडचणी आल्या, त्या अडचणीवर मात केली सिकंदर शेखनं. अनेक जण बोलले, त्या बोलण्याकडे कधी लक्ष दिलं नाही सिकंदर शेखनं. अनेक समस्या आल्या, त्या समस्यांना तोंड दिलं सिकंदर शेखनं. खडतर परिस्थितीतून मोठा झाला. आज चांगले दिवस आहे सिकंदरला. वडील हमाली करायचे नाही असं नाही, पण बालेवाडीला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या, तिथंच सांगितलं सिकंदर आता वडिलांना हमाली बंद करायला होतं. नाही नाही म्हणलं सर, सांगितलेलं आहे, वडील हमाली करत नाही. आज चांगले दिवस आलेले कुस्तीला. रोज कुस्त्या सिकंदरच्या. आता सिकंदरनं त्याच्या तोंडाने सांगितलेलं ही दुसरी कुस्ती. 7 ते 8 वेळेला माझ्या समोर होता मागच्या 15 दिवसात. पुण्यात रोज कुस्ती आहेत, तिथं एक नंबरला कुस्ती हमखास.
निंगा किरकिची गाडी निघाली नाही. काय होते आजोबा? शांतता, स्तब्धता लढण्याची आहे आणि त्याची ती खासियत आहे. काकेत हात घालून कब्जा घेतला सिकंदरनं अजयचा. खरोखर मैदान अंतिम टप्प्यात आहे. हो हो मामा, थोडा शांत. शेजारी साहेब बसले. शांतता आणि स्तब्धता भिगवण आज कुस्तीमय झालेला. यात्रा कमिटी, उत्सव कमिटी धन्यवादास पात्र. एवढी शांतता कुठल्या कार्यक्रमाला असते का? यात्रा कमिटी कुस्तीच्या मैदानाला शांतता आणि स्तब्धता. संपूर्ण हिंदुस्थानचा आयडॉल महाराष्ट्र केसरी Sikandar Shaikh कब्जा घेतलेला. फुलगावच्या अधिवेशनमध्ये कीर्तिमानी केली. अवघ्या 25 सेकंदात विजय मिळवला चितपट कुस्ती करून. प्रत्येकानं अंदाज बांधला होता दत्ता गायकवाड होता, बरोबर आहे का? अंदाज चुकवला याच सिकंदरनं. कुस्ती झाली आणि दुसऱ्याच मिनिटाला वरुण राजाचं आगमन झालं. असा इतिहास घडवला फुलगावला, हवेली तालुक्यात, पुणे जिल्ह्यात सिकंदर शेखनं. प्रत्येक जण त्या परमेश्वराकडे प्रार्थना करत होतो, कारण अत्यंत कष्टातून मेहनतीतून उफाळून वरती आलेला हा पैलवान आणि स्वारी भरण्याचा विचार होता. एक लंगी भरलेली आणि नागपट्टी. एक लंगी आणि नागपट्टी लावायची. विजय मिळवला Sikandar Shaikh, महाराष्ट्र केसरी विजय झाला. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. अत्यंत शांततेनं मैदान पार पडल्याबद्दल मी तमाम कुस्ती शौकीनांचं, कुस्ती निवेदक प्रशांत भगवत बारामतीकर सगळ्यांचं आभार मानतो आणि मैदान संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद. मोहित भागावत यांच्यातर्फे माझ्यासाठी 500 रुपये बक्षीस दिलाय. मोहित शेठ, मी आपला आभारी.